स्वामी समर्थ मंडळाने साकारला छत्तीस हजार मोत्यांचा गणपती. महिला अत्याचारावरील चित्रफीत दाखवून केले समाज प्रबोधन. शहापूर शहरातील अंबिका माता नगर गोठेघर येथील स्वामी समर्थ मंडळाचे सार्वजनिक गणेशोत्सवात समाजात महिलांवरील होणाऱ्या अत्याचारावर प्रकाश झोत टाकणारी चित्रफीत दाखवून समाज प्रबोधन केले. तसेच मंडळाने आध्यात्मिक कामातून समाज प्रबोधन केल्याने सर्वत्र सकारात्मक चर्चा सुरू आहे. शहापुरातील स्वामी समर्थ मंडळाचे सार्वजनिक गणेशोत्सवाचे यंदाचे अठ्ठावीसावे वर्ष असून यावर्षी मंडळाने अक्षरशः छत्तीस हजार मोत्यांचा गणपती बसविला आहे. अकरा दिवसांच्या या उत्सवात मंडळाने बाप्पाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सध्या समाजात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या महिलांवर होणारे अत्याचार व त्यामुळे दोन्हीकडच्या कुटुंबाचे होणारे शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, आर्थिक नुकसान तसेच समाजात अत्याचारग्रस्त कुटुंबाकडे पाहण्याचा दृष्टिकोन या सर्व बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष वेधणारी चित्रफीत दाखवून गुन्हेगारी प्रवृत्तीची चांगलीच कानउघडणी करून समाज प्रबोधन करण्याचे चांगले काम केले आहे. सौ केतकी शेट्टी यांनी मूर्तीची अतिशय उत्तम अशी मोत्यांची सजावट केली असून सजावट, मंडप व्यवस्था तसेच रोषणाईचे काम सुजय म्हात्रे यांनी केले आहे. मंडळाचे वतीने केवळ गणेशोत्सवच नव्हे तर आरोग्य कॅम्प, वृक्षारोपण तसेच इतरही समाजोपयोगी उपक्रम राबविले जात आहेत. या अकरा दिवसाच्या कार्यक्रमात मंडळाचे अध्यक्ष उत्तम शेट्टी, उपाध्यक्ष व्यंकटेश देवल, सचिव समीर डोंगरे, खजिनदार अनंत पष्टे, मोहन आसवानी यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी भाविकांसाठी तीर्थप्रसाद, जेवण, नाश्ता, पाणी, चहा अशी उत्तम व्यवस्था केली होती. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
स्वामी समर्थ मित्रमंडळाचं हे आ- आजचं अठ्ठावीसवं वर्ष आहे सार्वजनिक गणपतीचं. तर या ठिकाणी आपण महिलांवर होणारे अत्याचार यावर एक चित्रफीत दाखवता. तर या मंडळाबद्दल आणि गणप सार्वजनिक गण गणेशोत्सवाबद्दल आपण काय संदेश द्याल आणि काय सांगाल?
नमस्कार, मी उत्तम शेट्टी, श्री स्वामी समर्थ सामाजिक शैक्षणिक संस्थेचा अध्यक्ष आणि सचिव, खजिनदार इथे आपण आणि मित्रमंडळी इथे आहेत. गेली अठ्ठावीस वर्ष आम्ही गणपतीच्या माध्यमातून सामाजिक आणि शैक्षणिक कार्य कार्यक्रम करत असतो. आजच्या यंदाच्या या चित्रफीतमध्ये आम्ही महिलांवर होणाऱ्या अत्याचारा जो करणारा अत्याचार करणारा व्यक्ती आहे त्याच्या घरी काय होऊ शकतं, त्याच्या घरची परिस्थिती काय होऊ शकते, त्याच्या घरी आई, बहीण, भाऊ यांच्यावर काय परिणाम होतो यावर ही चित्रफीत आधारित आहे. आणि यंदाचं खास आकर्षण म्हणजे आपण जी मूर्ती पाहतात ती मूर्ती अठ्ठावीस छत्तीस हजार मोत्यांनी मढवलेली मूर्ती आहे. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे वर्षभर आपण या गणपतीच्या माध्यमातून कार्यक्रम करत असतो, सामाजिक आणि शैक्षणिक.